श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, पंचवीस जुलैपासून पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि आज सतरा ऑगस्टला शेवटचा श्रावणी सोमवार आलेला आहे. तर बघा, यंदा श्रावणात चार सोमवार आलेले होते आणि उद्या म्हणजे आज चौथा श्रावणी सोमवार जो आहे तर तो असणार आहे. बोलता बोलता श्रावण महिना हा स संपत सुद्धा आलेला आहे आणि श्रावण हा महिना अतिशय पवित्र असून तो देवाधिदेव महादेवांना समर्पित असलेला महिना आहे. या महिन्यामध्ये देवाधिदेव महादेवांची भक्ती, सेवा, पूजा, उपासना केली जाते. त्याचप्रमाणे सोमवार हा देवाधिदेव महादेवा महादेवांना समर्पित असणारा दिवस आहे. म्हणून या श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक सोमवारी आपण व्रत करून देवाधिदेव महादेवांची पूजा करत असतो. त्याचप्रमाणे प्रत्येक सोमवारी भगवान व देवाधिदेव महादेवांना एक विशिष्ट प्रकारचं धान्य जे आहे तर ते शिवामूत म्हणून अर्पण केलं जातं. तर या चौथ्या श्रावण सोमवारची शिवामूत असणार आहे जवस. जवस हे धन आणि संपत्तीचं प्रतीक मानलं जातं. या दिवशी आपण भगवान देवाधिदेव महादेवांना जवसही शिवामूठ म्हणून वाहिली तर आपल्याला कधीही धन धान्य संपत्ती ही कमी पडत नाही. त्याचप्रमाणे जवस हे आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा खूप अतिशय महत्त्वाचं मानलं जाते आणि या दिवशी आपण भगवान देवाधिदेव महादेवांना जवस अर्पण केलं तर वर्षभर आपलं आरोग्य आरोग्य हे उत्तम निरोगी आणि निरोगी राहतं आणि त्यामुळे श्रावण महिन्यातील सोमवारचं विशेष महत्त्व सांगितलं जातं. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय अत्यंत खूप खास आणि महत्त्वाचा असल्यामुळे पूजेसोबतच व्रतासोबतच काही अतिशय अत्यंत प्रभावशाली सेवा आणि उपाय देखील केला जातात. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असाच एक अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय सांगणार आहे. उद्या शेवटचा श्रावणी सोमवार, तुम्ही काहीच नाही केलं तरीही चालेल, परंतु संध्याकाळी या ठिकाणी एक दिवा नक्की लावा. हा दिवा लावल्याने कोणताही शत्रू हा घरी येऊन माफी मागेल आणि फक्त एक दिवसात तुमची इच्छापूर्ती होईल. कुटुंबावरती कधीही वाईट संकट, विघ्न, अडचणी येणार नाही आणि सात पिढ्यांचं जे काही दुःख, दारिद्र्य, गरिबी आहे तर ती नष्ट होऊन घरामध्ये माता लक्ष्मी अखंड स्वरूपात निवास करेल. तर असा हा दिवा कुठे लावायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये लावायचा आहे याबद्दलची याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा.
त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकाही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो आज करायचा आहे. म्हणजे आज शेवटचा श्रावणी सोमवार असणार आहे. या दिवशी संध्याकाळी तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे. संध्याकाळी तुम्ही प्रदोष काळापासून ते रात्री अगदी नऊ, दहा, अकरा, बारा वाजेपर्यंत हा जो दिवा आहे तर तो कधीही लावू शकता. दिव्याला धार्मिक कार्यात खूप महत्त्व आहे. दिव्याला प्रकाशाचं आणि ज्ञानाचं प्रतीक मानलं जातं. त्याचप्रमाणे दिवा हा तिमिरातून तेजाकडे नेत असतो असं देखील म्हटलं जातं. हा दिवा लावल्याने आपल्या घरामध्ये एक सकारात्मक ऊर्जा तयार होते आणि अज्ञान दूर होते होतं. आपल्या घरातील जो काही अंधार आहे, गरिबी आहे तर ती दूर होते आणि आपलं जीवन जे आहे तर ते प्रकाशमय होत असतं. सुख समृद्धी ही वाढत असते. दिवा हा सकारात्मक ऊर्जा निर्माण करतो आणि नकारात्मक ऊर्जा दूर करत असतो. या ठिकाणी जर आपण या दिवशी हा दिवा लावला तर आपल्या जीवनातील सर्व अडचणी दूर होतील आणि प्रगतीचे मार्ग देखील खुले होतील. जर भरपूर दिवसापासून तुमची एखादी इच्छा अधुरी आहे आणि ती इच्छा पूर्ण इच्छा तुम्हाला पूर्ण करायची आहे, ती इच्छा पूर्ण होत होण्यासाठी तुम्ही अतिशय अत्यंत अतोनात मेहनत करताय, परंतु ती इच्छा पूर्ण होत नाही किंवा अगदी तुम्ही तुमच्या मेहनतीला, कामाला अगदी शंभर टक्के प्रयत्न करता, कष्ट करत आहे, परंतु तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला जर यश मिळत नसेल आणि तुमची कोणतीही इच्छा ही पूर्ण होत नसेल तर हा जो उपाय आहे तर तो आवर्जून करून बघा. जर संध्याकाळी आज संध्याकाळी तुम्ही हा दिवा हा जो उपाय जो आहे तर केला तर तुमच्या मनातील जी काय कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती शंभर टक्के पूर्ण होईल. त्याचप्रमाणे तुम्हाला कोणत्याही कार्यामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही महत्त्वाची कामे पूर्ण होत नसेल, प्रत्येक वेळी तुम्हाला अपयशांचा सामना करावा लागत असेल, उद्योग व्यवसाय आहे तो व्यवस्थित चालत नाही किंवा मग नोकरीमध्ये प्रमोशन होत नाही, तर यासारख्या ज्या काही समस्या असतील तर त्या समस्या देखील या उपायाने दूर होतात. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे, त्यामध्ये दुहेरी कापसाची वाट लावायची आहे आणि तिळाचं तेल जे आहे तर ते तुम्हाला टाकायचं आहे. बघा, तिळाचंच तेल घालण्या घालायचं आहे, तुम्हाला जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. जर जर तुमच्याकडे नसेलच तिळाचं तेल तर मग तुम्ही शुद्ध गाईचं तूप जे आहे तर त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला फुल असलेल्या लवंगा ज्या आहेत तर त्या टाकायच्या आहे आणि हा दिवा घेऊन तुम्हाला देवाधिदेव महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तुमच्या जवळ घराजवळ जिथे कुठे जवळपास देवाधिदेव महादेवांचं मंदिर असेल तर तिथे तुम्हाला जायचं आहे आणि तिथे हे शिवलिंगाजवळ हा जो दिवा आहे तर तो तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला एक लोटा जल जे आहे तर ते शिवलिंगावरती तुम्हाला अर्पण करायचं आहे. धार थोडी हळू ठेवायची आहे. पाणी अर्पण करत असताना तुम्हाला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हा मंत्र जप करायचा आहे आणि तिथे बसून तुम्हाला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हा मंत्र पठण करायचा. त्यानंतर तुम्हाला देवाधिदेव महादेवांचा साज शृंगार करायचा आहे. आणि एक सांगेल, जेव्हा अगोदर जी पूजा महादेवांची केलेली असते शिवलिंगावरती कुणीही पूजा केलेली असते तर ती आव आपण काय करतो की काढून टाकतो. तर कोणीही पूजा करतं तर ती मनापासून करत असता. आपण जातो आणि ते सगळं काढून इकडे तिकडे टाकून देतो. तर तसं करत जाऊ नका. आपल्याला आहे तसंच तुम्ही करू शकता किंवा अगोदर थोडंसं पाणी टाकायचं आहे, त्यानंतर तुम्हाला नमस्कार करायचा आहे. आणि नंतर तुम्ही जर खूप साचलेलं असेल आता म्हणजे साहित्य शिवलिंगावरती तर तुम्ही ते माफी मागून एका बाजूला साईडला काढून ठेवू शकता. परंतु अचानक जायचं आणि असं पटकन काढून टाकायचं तर तसं करत जाऊ नका. यानंतर तुम्हाला साज शृंगार जो आहे तर तो करायचा आहे. या दोन्ही हात जोडून जी काय तुमची इच्छा आहे तर ती पूर्ण होण्यासाठी तुम्हाला मनोभावे देवाधिदेव महादेवांना प्रार्थना करायची आहे. आता आज श्रावणातील शेवटचा सोमवार आहे तर या दिवशी तुम्हाला हा उपाय करायला सुरुवात करायची आहे. आणि एकूण एक्केचाळीस दिवस तुम्हाला समोर असाच दिवा जो आहे तर तो महादेवांच्या मंदिरामध्ये लावायचा आहे. जर काही कारणाने एखाद्या दिवशी बंद झालं, मंदिर बंद असेल तर किंवा तुम्ही कुठे गावी गेला तर हा दिवा तुम्हाला मंदिराच्या पाया आता बाहेर गावी गेला तर तुम तुमचा एक दिवस तो तुम्हाला स्किप करायचा आहे, लक्षात ठेवायचा आहे. आणि मंदिर जर बंद असेल तर मंदिराच्या पायरीजवळ म्हणजे तेवढ्या आवारामध्ये तुम्हाला तो दिवा लावायचा आहे. मंदिराच्या आसपास लावला तरी सुद्धा चालेल, परंतु एक्केचाळीस दिवस तुम्हाला हा जो उपाय आहे तर मनापासून हा कंटिन्यू जो उपाय जो आहे तर तो करायचा आहे. एक्केचाळीस दिवस पूर्ण होण्याच्या अगोदरच तुमची कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल, ती इच्छा शंभर टक्के पूर्ण होईल. जर तुमची इच्छा अगोदरच पूर्ण झाली तर मग तुम्हाला हा उपाय जो आहे तर तिथे बंद करायचा नाही. तुम्ही एकवी एक्केचाळीस दिवस हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला करायचाच आहे. काही कारणास्तव तुम्ही हा उपाय सुरू केला आणि मध्येच तुम्हाला काही अडचणी आल्या ते सोडून द्या द्यायचे आहे आणि परत तुम्हाला नव्याने हा उपाय तुम्हाला कंटिन्यू करायचा आहे. म्हणजेच पहिले चार दिवस तुम्ही हा उपाय केला किंवा सहा दिवस केला, पाच दिवस केला, दहा दिवस केला आणि तुम्हाला काही अडचण आली, चौथा दिवस पकडून तुम्हाला पुढचा पाचवा दिवस अकाउंट काउंट करायचा आहे आणि का आणि अशा पद्धतीने तुम्हाला एक्केचाळीस दिवस हा दिवा जो आहे तर तो मंदिरामध्ये लावायचा आहे. म्हणून तुम्ही तिळाचं तेल जे आहे तर ते घरामध्ये शिल्लकचं आणून ठेवा, जेणेकरून एक्केचाळीस दिवस तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो ला महादेवांच्या मंदिरामध्ये जाऊन लावता येईल. आता जर तुमच्या घराजवळ देवाधिदेव महादेवांचं मंदिर नसेल, खूप दूर असेल आणि तुम्हाला दररोज हा दिवा लावणं शक्य नसेल तर मग बघा तुमच्या घराजवळ जर बेलाचं झाड असेल तर त्या झाडाखाली तुम्ही हा दिवा लावला तरी सुद्धा चालेल, हरकत नाही. कारण बेलवृक्षामध्ये साक्षात देवाधिदेव महादेव आणि माता पार्थ पा माता पार्वतीचं वास्तव्य असतं. जा बेलाचं झाड हे सुद्धा अतिशय अत्यंत पवित्र आणि शुभ मानलं जातं. या झाडाच्या पानाशिवाय देवाधिदेव महादेवांची पूजा देखील पूर्ण होत नाही आणि म्हणून तिथे तुम्ही हा दिवा लावला तरी सुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा एक उपाय जो आहे तर तो आवर्जून आज शेवटच्या श्रावणी सोमवारी करायचा आहे. करून बघा, तुम्हाला याचे सकारात्मक बदल जे आहेत तर ते नक्कीच झालेले जाणवतील. तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख संकट अडचणी ह्या नक्की दूर होतील आणि तुमच्या कुटुंबावरती कधीच वाईट विघ्न संकट येणार नाहीत. त्याचप्रमाणे आज शेवटचा श्रावणी सोमवार आहे. श्रावण महिन्यामध्ये दान केलं जातं, तर आपण या महिन्यामध्ये जे दान करतो तर त्या दानाचं आपल्याला दुप्पट पटीने फळ जे आहे तर ते मिळत असतं. आणि तुम्ही अजूनही जर दान केलेलं नसेल तर आवर्जून तुम्हाला पांढऱ्या वस्तू ज्या आहेत तर त्या दान करायच्या आहेत. त्यामुळे तुम्ही पांढऱ्या रंगाची कपडे, पा पांढरे तीळ, तांदूळ यासारख्या वस्तू ज्या आहेत तर त्या अर्पण करू शकता, दान करू शकता. तुमच्या यथा तुम्हा तुम्हाला यथाशक्ती तुम्हाला जे शक्य होईल ते आवर्जून तुम्ही दान करा. त्याचप्रमाणे श्रावण महिन्यामध्ये आपल्या कुलदेवीची सुद्धा ओटी भरली जाते. घरच्या घरी जर कुलदेवीचा टाक असेल, फोटो असेल, मूर्ती असेल तर त्यासमोर तुम्ही आवर्जून ओटी भरा. जर आपण कुलदेवीची ओटी श्रावण महिन्यामध्ये भरली तर आपल्या घरावरती, आपल्या कुटुंबावरती अखंड कुलदेवीचा कृपा आशीर्वाद जो आहे तर तो राहत असतो आणि आपल्या कुटुंबातील सर्व अडचणी समस्या ह्या दूर होत असतात. ज्यांचा विश्वास आहे उपायांवरती, सेवेंवरती, देवांवरती त्यांनीच उपाय करा. ज्यांचा विश्वास नाही की असं केल्याने होईल का, ज्यांच्या मनामध्ये शंका येतात त्यांनी उपाय करू नका. कारण तो उपाय ज्यावेळी मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते की ज्यावेळी आपल्यामध्ये नकारात्मकता येते त्यावेळी तो उपाय सक्सेस होणार असला तरीही होत नाही, कारण तो उपाय तिथेच फेल जातो. कारण आपण आगी अगोदरच आपण आपल्या मनामध्ये निगेटिव्हिटी जी आहे तर ती तयार केलेली असते. म्हणून कधीही कोणताही उपाय करण्या अगोदर हे खरं खरं होणारच आहे असे सकारात्मक विचार जे आहेत तर ते तुम्हाला करायचे आहेत, तरच ते उपाय जे आहेत तर ते शंभर टक्के खरे होतात. हा, काहींना वेळ लागतो परंतु फळ जे आहे तर ते शंभर टक्के मिळतच असतं. तर सांगितल्याप्रमाणे आवर्जून आजच्या दिवशी उपाय करून बघा. आजपासून सुरुवात करा. ज्यांना नाही शक्य झालं त्यांनी मग दुसऱ्या आपल्या चॅनलवरती इतरही व्हिडिओ मी शेअर केलेला आहे, त्यातून तुम्हाला जो सोपा वाटेल तो उपाय तुम्ही आवर्जून करून बघू शकता. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.